पाय तो सरळ झोपा. ते धरा असं करा, फोल्ड करा. अं, सकाळी उठल्यावर जॉईंट वगैरे पेन होतं का?
नाही, सकाळी नाही दुखला.
करा सर. हां.
सकाळी फक्त कंबर दुखते.
हां, दुखलं काय? दुखलं आहे?
नाही.
टाचा दुखतं सकाळी?
हो, टाचा दुखतो सकाळी.
हां हां. तर ते गुडघ्यामध्ये किंवा हे वात आहे जरा, तर मला युरिक ॲसिड आणि बी ट्वेल्व चेक करणं गरजेचं आहे.
अच्छा.
आता गुडघे जे दुखतात त्याचे अनेक प्रकार आहे, मग ते ते कोणता प्रकार आहे ते तीन दिवसात समजतं.
हं,
पण मग पहिलं म्हणजे जे प्रॉब्लेम जास्त काही नाही त्याच्यात, फक्त त्याच्या सूज कशामुळे ते चेक करणं गरजेचं आहे.
हं,
तुमचं B twelve, D three, uric acid check करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये जी सूज आहे पहिले पहिले महत्त्वाचं, नाही तर बाकी ती त्याची कंडिशन चांगली आहे.
हं, हं,
फक्त सूज का आली ते ब्लड टेस्ट करणं पण गरजेचं आहे.
हं. अच्छा.
आता एक काही प्रोसेस करूया आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याला काही नियम पथ्य आहे, त्याला आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल अशा गोष्टी टाळायच्या. मांडी घालणं, गुडघ्यावर बसणं एक आठ दहा दिवस टाळायचं. समजलं? बाकी क्लिअर होऊन जाईल. जरा असे उचल्यावरती थोडं पण पाहिजे सोडा.
तिथं टेस्ट करून घ्यायचं ना.
हां, पोट साफ होतं तुमचं?
हो हो.
गॅस, ॲसिडिटी, पित्त काय?
हा, ऍसिडिटी होते थोडी.
थोडं थोडं. खरं जागे तिकडे भेंडीकडे बघतो. तोच फिरा इकडे, माझ्याकडे पण करा. बस. तोच पालथं पूर्ण पोटावर. कुशल झोपा, माझ्याकडे झोपा. करा शिवाय झाली. रिलॅक्स. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे करा. डोकं तिकडे, पाय.
करा रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे करा. झोपून मॅडम.